नमस्कार मित्रांनो, तर शिक्षक पात्रता परीक्षामध्ये मराठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि या मराठी या विषयामध्ये आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 30 प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी या TETच्या परीक्षेमधील मराठी विषयातील लेखक, त्यांची पुस्तके, त्यांना मिळालेले पुरस्कार हे आपल्याला माहिती पाहिजेत. कारण या मागच्या होऊन गेलेल्या परीक्षेचा अभ्यास करता असं लक्षात येते की व्याकरण आणि मराठी साहित्यातली साहित्य, त्यांचे लेखक यांच्यावरती प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये मराठी साहित्य क्षेत्रामध्ये आपल्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले लेखक त्यांची माहिती असायला पाहिजे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्य क्षेत्रामध्ये मराठी साहित्य क्षेत्राचा सर्वोत्कृष्ट जो पुरस्कार ओळखला जातो ज्ञानपीठ पुरस्कार म्हणून, त्या साहित्यामध्ये महाराष्ट्रातील 4 लेखकांना पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. तर ते लेखक कुठले आहेत? तर पहिल्यांदा बघा, वि. स. खांडेकर ह्यांना 1974मध्ये ययाती या कादंबरीसाठी त्यांना पुरस्कार मिळाला, ज्ञानपीठ पुरस्कार. मराठी साहित्य क्षेत्रामध्ये साहित्य क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च पुरस्कार वि. स. खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा ययाती या कादंबरीसाठी मिळाला. दुसरा पुरस्कार सर कुणाला मिळाला असेल तर तुम्ही बघू शकता वि. वा. शिरवाडकर. वि. वा. शिरवाडकर यांना नटसम्राट या नाटकासाठी त्यांना मिळालेला आहे. नटसम्राट ही त्यांची जी साहित्यकृती आहे यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि तिसरा पुरस्कार मित्रांनो मिळालेला आहे तो म्हणजे विंदा करंदीकर यांना. विंदा करंदीकर यांना त्यांचा काव्यसंग्रह आहे अष्टदर्शने, आणि त्या अष्टदर्शने या काव्यसंग्रहासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आणि चौथा आहे भालचंद्र नेमाडे. आत्ताच्या आधुनिक साहित्यकृतीमध्ये त्यांची साहित्यकृती प्रसिद्ध आहे, त्यांच्या साहित्यकृती. आणि याच लेखकाला त्यांच्या हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी साहित्य अकादमीतला सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला. असे एकूण महाराष्ट्रातील 4 लेखक आहेत की त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. एक मिळाला वि. स. खांडेकर, त्यांना मिळाला ययाती या कादंबरीसाठी. दुसरा मिळाला वि. वा. शिरवाडकर, त्यांना मिळाला नटसम्राट या त्यांच्या नाटकासाठी. तिसरा मिळाला विंदा करंदीकर, त्यांना अष्टदर्शने दर्शने या काव्यसंग्रहासाठी. आणि चौथा मिळाला भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समुद्र अडगळ. आणि अशाच प्रकारच्या तुम्हाला ज्या प्रसिद्ध पुरस्कार मिळालेल्या कादंबऱ्या आहेत, लेखक आहेत, त्यांची माहिती तुम्हाला असायला पाहिजे, कारण याच्यावरतीच, या लेखकांच्या वरतीच तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. धन्यवाद.